नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 25 ऑगस्ट 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक वाढ झालेली आहे. मागील 3 ते 4 दिवसापासून पाऊस हा नसल्या कारणाने, वातावरण कोरडा असल्या कारणाने आवक ही वाढलेली आहे. आणि विशेष म्हणजे सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल सुट्टी होती आणि आज आवक सुद्धा वाढलेली आहे. कालच्या आजच्या आवकमध्ये जवळजवळ 20 गाडीची फरक आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये जवळजवळ 190 गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, काही एक दोन जो वक्कल आहे नेहमीप्रमाणे 2000 रुपयाच्या वरती गेलेले आहेत. 2100-2200 रुपयेपर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. मागच्या दिवशी म्हणजे शनिवारी 21, 22, 23 रुपयेपर्यंत, 24 रुपये सुद्धा गेलेले होते, परंतु आज 2200 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेले आहेत. तर एकंदरीत आज सोलापूर मार्केटमध्ये रुपयाची घसरण पाहायला भेटलेली आहे, आवक वाढलेली आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. आवक वाढलेली आहे तरी पण बाजारभाव थोडा स्थिर पाहायला भेटलेला आहे, कारण की जे व्यापाऱ्यांचा उत्साह आज चांगला होता आणि मागणी सुद्धा चांगली होती, त्यामुळे खरेदी जास्त झालेली आहे आणि बाजारभाव स्टेबल आहे असं म्हणता येईल. कारण की आवक वाढलेली आहे परंतु बाजारभावामध्ये स्थिरता आहे. ठीक आहे, सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव पाहिला असता 17 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत आहे आणि <clears throat> 2 number बाजारभाव पाहिला असता 15 रुपयापासून ते 17 रुपयापर्यंत आहे आणि 3 नंबर बाजारभाव म्हणजे मोठा गोल्टा जो आहे ते 1200 1400 आहे, गोल्टा 1200 ते 1400 आहे आणि गोल्टा जो लहान साईजचा जो कांदा आहे तो 800 पासून ते 1200 1300 रुपयापर्यंत आहे. म्हणजे एकंदरीत 1 रुपयाची घसरण सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. आवक ही वाढलेली आहे. या ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत आवक ही अशीच वाढत राहणार आहे आणि या आवकमुळे बाजारभावामध्ये थोडाफार उतार चढाव पाहायला भेटणार आहे. आपण म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या पुढच्या महिन्यापासून बाजारमध्ये चांगली सुधारणा होण्याची शक्यता आहे. हळूहळू निर्यात ही वाढली तर बाजारामध्ये निश्चित बदल होणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत निर्यात वाढत नाही आणि दुसरे अजून परत बॉर्डर ओपन होत नाही, बाजारभाव आणि परत कांद्याची मागणी होत नाही, तोपर्यंत बाजारभाव असाच राहील. आणि विशेष म्हणजे पुढच्या महिन्याच्या गणपती पिरियडनंतर बाजारभावामध्ये एक चांगली सुधारणा आपल्याला बघायला भेटणार आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण इतर आज संध्याकाळी इतर मार्केटचा आढावा घेणार आहे. संध्याकाळी लाईव्ह होणार आहे 7 वाजता. तरी ज्या शेतकऱ्यांना लाईव्ह बघायचं असेल, म्हणजे तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, तर तुम्ही नक्कीच 7 वाजता लाईव्हला या आणि त्यामध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.